इथं स्वागत होत आहे बघा, भव्य दिव्य असं स्वागत होत आहे मुंबईच्या राजाचं. हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो ब्लॉग आहे तो मराठीमध्ये शूट होणार आहे. आजचा दिवस जो आहे जो विसर्जन सोहळ्याचा दिवस आहे आणि आज मोठे मोठे गणपती बाप्पा आपल्याकडून निरोप घेणार आहेत. मुंबईच्या राजाचा आज विसर्जन सोहळा आहे आणि भव्य दिव्य असा सोहळा दरवर्षी असतो, तर यावर्षी आहे आणि तो बघण्यासाठी आम्ही परळमध्ये आलोय, परळच्या लालबागच्या परळमध्ये आलोय. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मुंबईच्या राजाचा विसर्जन सोहळा पूर्ण दाखवणार आहे. मुंबईच्या राजाचा विसर्जन सोहळा आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत, तो व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. आता मुंबईचा राजा मंडपातून बाहेर निघालेला आहे. आता आपण सरळ चाललोय तिकडे आणि बघूया की कुठपर्यंत मुंबईचा राजा आलेला आहे आणि पूर्ण फुटेज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला, तुम्ही बघू शकता इथे बघा, मुंबईच्या राजाचे इथं स्वागत होत आहे आणि भव्य दिव्य अशा घाटामध्ये मुंबईच्या राजाचं स्वागत होत आहे, बघू शकता तुम्ही. बघा, मुंबईच्या राजाचं इथं स्वागत होत आहे बघा, भव्य दिव्य असं स्वागत होत आहे मुंबईच्या राजाचं.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
बघू शकता किती क्राऊड आहे बघा, फुल क्राऊड आहे. हे बघा, या साईडला सुद्धा क्राऊड आहे. बघा इथे सर्वजण डान्स करतायत. बघा इथे सर्वजण डान्स करतायत, पूर्ण मुली आहे, महिला आहे, सर्व इथे मुंबईच्या राजाच्या विसर्जनामध्ये सर्व हरवून गेलेले आहेत आणि पूर्ण इथे मनसोक्त असं एन्जॉय करत आहेत. बघा तुम्ही बघू शकता इथे सर्व मुली पण आहेत आणि पूर्ण युवा इथे मुंबईच्या राजाला निरोप देण्यासाठी इथे उपस्थित झालेला आहे. मित्रांनो इथे बघा आपल्या मुंबईच्या राजाला बघण्यासाठी आणि निरोप देण्यासाठी इथे भक्तांची बघा पूर्ण गर्दी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता चारी बाजूने तुम्ही बघू शकता पूर्ण इथे क्राऊड जमलेला आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी पूर्ण भक्त इथे पूर्ण इथे जमा झालेले आहेत. पूर्ण बघण्यासाठी आणि निरोप देण्यासाठी सगळे गर्दी इथे झालेली आहे. डान्स करतायत, एन्जॉय करतायत, हसत गाजत वाजवत आपल्या बाप्पाला निरोप देत आहेत आणि <clears throat> चांगला माहोल इथे झालेला आहे. अजून बरीच पुढे पुढे भरपूर क्राऊड अजून आहे.
गेलाय.
जातो जा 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 जा.
एक सेकंड फक्त हात मारून द्या.
तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी झालेली आहे आणि मुंबईच्या राजा बघा पूर्ण इथे स्वागत होत आहे मुंबईच्या राजाचं. आणि आता <coughs> अरे माझा पाय, ओ सॉरी सर, सॉरी. तर मित्रांनो, आपण बघितलं की मुंबईच्या राजाला निरोप देण्यासाठी, आपल्या लाडक्या बाप्पाचे शेवटचे दर्शन घेण्यासाठी इथे भक्तांचा खूप क्राऊड जमा झालेला आहे, खूप गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि होऊ शकते तेवढं मी दाखवलं, कारण खूप क्राऊड आहे, जास्त आतमध्ये जाता येत नाहीये. तर मी तुम्हाला मुंबईच्या राजाचा एक विसर्जन सोहळा थोडक्यात मी तुम्हाला दाखवलेला आहे. अजून आम्ही लालबाग आपण लालबागच्या राजाचा पण विसर्जन सोहळा आपण बघणार आहोत, पण तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये पार्ट 2 मध्ये आपण बघणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबईच्या राजाचा विसर्जन सोहळा मी तुम्हाला थोड्या प्रमाणात दाखवलेला आहे. अजून पुढेही आपण अजून लालबागच्या राजाचा पण विसर्जन सोहळा बघणार आहोत, पण तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये एवढं पॉसिबल होणार नाही. तो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर नक्की जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.